माघारीच्या शेवटच्या दिवशी निवडणूक रणधुमाळी अधिकच रंगताना पाहायला मिळत आहे. उमेदवारांनी माघार घ्यावी यासाठी विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकारी आणि नेत्यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. प्रभागनिहाय बैठका, बंद दाराआड चर्चा, वरिष्ठ नेत्यांचे फोन आणि थेट भेटीगाठींचा सिलसिला दिवसभर सुरू आहे. काही ठिकाणी पक्षशिस्तीचा आग्रह तर काही ठिकाणी राजकीय समजूत काढण्याचे प्रयत्न होत असल्याचं चित्र आहे. मतविभाजन टाळण्यासाठी आणि अधिकृत उमेदवारांच्या बाजूने वातावरण निर्माण करण्यासाठी अपक्ष तसेच बंडखोर उमेदवारांना माघार घेण्याचे आवाहन करण्यात येत आहे. माघारीच्या वेळेत अजून काही तास शिल्लक असताना राजकीय हालचालींना वेग आलाय. शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार माघार घेतील का की निवडणूक थेट सामना पाहायला मिळणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
उमेदवार आहे ना, उमेदवार असे पानसट दिलेले, त्याला संयम नाही, काही नाही. हा? चला भडवा, पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. कुणावर हात उचलतोस? ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते, वंदना बिलारी नाही पाडलं तर वंदना बिलारी नावाची नाही. समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
हा, करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा का, थांबा. एक मिनिट. हा, कसा कसा पद्धतीने डायरेक्ट भाऊ नवऱ्यावर धावतो तो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो. नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्कार आहेत का तुझ्या?
आख्या फ्रेम चालू आहे ना.
संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर काय भाड खाऊ दुसऱ्यांना त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
आख्या राडा झाला बघ, राडा झाला बघ नाशिकमध्ये. दोन उमेदवारांमध्ये दोन उमेदवारांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना गोंधळी.
अहो काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो. हा, अर्धा होतोय. मी फक्त एवढंच बोलायचं म्हटलं, चला सोडून द्या विषय. हा, लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे. त्याने भाड खावणे मागच्या दरवाजाने तिकीट आणलेलं आहे. मागच्या दरवाजाने भाडखावणे तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे. आणि ही माझाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर इथे जर
ते मला चौकात तुला दाखवते नाही, तुला एक मतदान नाही होऊ देणार. त्या बाजू आपण चॅलेंज. तुला काय वाटलं आता आलास? अहो दादा, मी आणि माझे पत्नी माझ्या माघारीसाठी चाललो होतो आणि मी ह्यांना, तो समोरून आला, लगेच यांच्याकडे बघतोय. मी यांना म्हटलं सोडून द्या विषय. लगेच आला मागून. ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची, ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलंय ना, परत तोच प्रश्न का? हा, हा, लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले.
ते कोण आहेत ज्यांनी?
बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम. त्याला कोणी मतदान करू नका.
इथे विड्रॉल घेणं महत्वाचं आहे वेळेवर. चला चला चला.
बदनाम माणसाला काय?